उचल दोन दोन हात बघ.
हे बघा मित्रांनो, गाबुली मित्र पागल करते. हा तू केशील मी नेव का कारू पैसे केशी त्याला काय केशी
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपला प्लॅन नव्हता चिमण्याला जावाचा, पण सीन असा व्हायला का आपण बोईसला चाललेलो होतो, तर नाना भेटला मधीनच, तो बोलतो चल बोलतो चालल्या, मग मी बोईसचा प्लॅन कॅन्सल केला आणि आता चालल्यावर चिमण्याना. तर बघू आज आपल्या कधी चिमणी गवतान. तर मित्रांनो आता आपण आलो होडीमध्ये. हो बघा आता आपण निघू लगेच, बोट लागलेली होती, आहेत दमलो गुंबर. मित्रांनो आपण दोन पाटे टाकले जालेचे, तर आता आपण जाऊ उचलाला, बघू आपल्या किती चिमणी गवतान. गेल्या वेळी सारखेच व्हिडिओला पहिला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो आपण आता सुरुवात करूया बघा जालेला ओढायला, बघू आज आपल्या कधी चिमणी गवतान. हात नीट ठेवा हरकत नो. आणि आपली पहिलीच बोनी झालेली आहे ही बघा, गाबोलीचा करण्याचा ए उभऱ्या भूता.
गाबोलीचा
अरे बाल दे नाही आपण पेरला
बोलतो कसली बोली रे केसला कैसे बघतो काय बघतोस काय माहिती. दरकार होता.
हात दाखव, हात दाखव काय. तो बघा मित्रांनो काटा मारला पहिलाच, पहिलेच चिमण्याने. डोक्याला जाऊ, डोक्याला. Welcome to Vashi.
बघा मारू साईज बघा मारूची.
होय घेता बघा साईज पाणी
काय बघा,
झाला.
ही बघा साईज बघा, टाक. ही बघा तुम्हाला साईज साईज दाखवतो साईज. याची साईज बघा आणि याची साईज बघा, याची साईज बघा का ते मोठे आहे. याची गाबोली पण तेवढीच मोठे असेल. चला चला मित्रांनो, काम चोवीस. हा हे बघा मित्रांनो, जवळचे जवळचे तीन तीन यो बिदा एक हा बघ. मासू
मित्रांनो मारू मारू
<laughs>
मारू आले दया बरं टाकर आला.
मी काय सांगताय, हे बघा दो जोडी आलेली मित्रांनो आपल्याला. हे डायलॉग मार,
गाबोलीचा गाबोलीचा
लवकर ऑर्डर करा, रे, रेट वाढणार आहे लवकरच. चारशे रुपये रेट होणार आहे, आता तीनशे रुपये आहे, तर लवकर खाऊन जावा.
एक डझन झालेले आहेत मित्रांनो. हे बघा गाबोलीशी भरल्या.
अरे शिंके तरी ऐक ना.
इंदुरे का अक्का चिकोलूर विलास. मित्रांनो आपला एक जाल उचलून झालेला, तर एक जण आपला कधी चिमणी घालून दाखवतो थांबा तुम्हाला. नो हे बोल डायलॉग मार.
मित्रांनो गाबोली
<laughs> पहिल्या शेऱ्यावर बघा जाला चालू केलं होता आणि दोन चिमणी पहिलाच. ही बघा निस्ती चिमणी, निस्ती चिमणी ती बघा.
मारा नुसती चिमणी पुरोली बघा.
बघा गाबोलीचा एक नंबर चिमणा.
मारू मार्केटिंग करता येतो कोणाला. तो बघा लागला काटा टाकल्यावर तो
जे
या दोन लागल्या ना. फिरव फिरव
काय लागला
आयाच तो तू जाला हल्लीत ना शिकून बरं.
आलीच ना, मला वाटलं तकडे गेली ना वावत.
चल दोन दोन हात बघ.
हे बघा मित्रांनो गाबोली. मित्र पागल करते. हा ऐसे कर मित्र.
मित्र मित्रमंडळ
काही बोलत आपण
ऐक
ते बोल
बोल तू बोल, मार्केटिंग कर तुझे. पावसाने पण चिमणी कापली पाहिजे.
मार्केटिंग करू नको.
काय रे एक हातो हे डायलॉग मार. होय
मित्रांनो चिमणी
कणाची
साईज बघा साईज.
तो बघा साईज बघा
काय कणाची साईज
चिमणी.
असे शिकलेले लोक आपले.
पहिल्या झोल्यातली चिमणी मित्रांनो, जास्तच गाबोलीची नाही आहेत.
A few minutes later.
कालोख पडलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला एक पण चिमणा आलेला नाही. दुसरा झालेला झाला फसला असं वाटतंय मला. अरे आयला आयला य दोन दोन. अरे बाबा बाबा, काय वरची
बघा गाणं.
हे बघा,
डायलॉग मार, डायलॉग मार, डायलॉग मार,
बघा गाबोलीची चिपणी.
लवकर लवकर ऑर्डर करा.
खाली पुरा
.
हे बघा मित्रांनो, हे डायलॉग मार
या मित्रांनो,
कणाला.
चिमणी
बघा
हा बघ.
मित्रांनो, व्हिडिओ बंद केलाय कारण आहे साप वाट लागले. दाखवू का ना मुलं? या बघा अख्खा मच्छर, साप मच्छर आहे वाट लावले आमची. काना कानाने आमची गाणी बोलतो ना आमचे. या बघा.
यो बघा मित्रांनो, चिमणी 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 चिमणी.
बोललोस का तुला?
ही बघा गाबोली मित्रांनो, गाबोली.
आम्ही आहे ना मधून कट कर.
हे बघा मित्रांनो, थैली पूर्ण पॅक.
मित्रांनो, आमची उलटी होईल.
आरामान वीस किलो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नाही करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. होय, काहीतरी बोल
हा मित्रांनो.
<laughs> विश्वदेव.